नमस्कार, अगदी सोप्या पद्धतीत घरच्या घरी टोमॅटो केचप कसं बनवायचं आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे 1.5 किलो टोमॅटो घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून टोमॅटो घेतलेले आहेत. त्यानंतर त्याची हिरवी देठं पुढची काढून टोमॅटोचे कट करून घेतलेले आहेत. सगळे टोमॅटो आपण इथे कट करून घेणार आहोत. अशा पद्धतीत सर्व टोमॅटो कट करून आपण इथे घेतलेले आहे. त्यानंतर मी इथे एका प्लेटमध्ये एक कांदा बारीक कापून घेतलेला आहे, 10 ते 12 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं आणि काही खडे मसाले घेतलेले आहेत. त्यानंतर एका कढईमध्ये मी इथे 2 ते 3 चमचे पाणी घेतलेले आहे, जास्त नाही घ्यायचे आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो घातलेला आहे, कांदा, लसूण आणि आलं घालून झाकण ठेवून आपण इथे जवळजवळ 20 ते 25 मिनिटे मीडियम आचेवर हे टोमॅटो शिजवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण इकडे जे खडे मसाले घेतले होते त्याची पोटली तयार करणार आहोत. तिथे स्वच्छ एक सफेद कापड घेतलेलं आहे मी कॉटनचं आणि त्यामध्ये हे खडे मसाले सर्व घालून त्याची एक पोटली तयार केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता ही पोटली अशी घट्ट बांधून घ्यायची आहे. त्यानंतर आता जी टोमॅटो आपण इथे शिजायला घातलेला आहे ना, त्याच्यामध्येच ही पोटली आपण ठेवून देणार आहोत. म्हणजे काय होतं ना, खड्या मसाल्यांचा स्वाद आणि चव त्याच्यामध्ये मिक्स होते. ही अशा पद्धतीत आपण इथे अशी पोटली त्या टोमॅटोमध्ये ठेवून परत झाकण टाकून अगदी टोमॅटो मऊ शिजवून घेणार आहोत. जवळजवळ मला 20 ते 25 मिनिटे लागले मीडियम आचेवर हे टोमॅटो इथे शिजवून घेण्यासाठी, तुम्ही पाहू शकता. हे अशा पद्धतीत टोमॅटो केचप बनवलं ना, जवळजवळ 6 महिने टोमॅटो केचप छान टिकतो. मी नक्की ट्राय करून. असं जवळ 20 मिनिटांनंतर हा टोमॅटो छान असं मऊ शिजलेले आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण हे गॅस बंद करून थोडं थंड करून घेणार आहोत. छान टोमॅटो शिजलेला आहे. इथे गॅस बंद करून मी इथे ठेवलेली आहे थंड करण्यासाठी. थंड केल्यानंतर आपल्याला हे मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. मी ते पोटली बाहेर काढून हे सर्व टोमॅटो, शिजलेला टोमॅटो त्याच्या मिक्सरच्या मोठ्याच भांड्यामधून घालून पोटलीमधून देखील पाणी काढून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. छान अशी पेस्ट तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण एक चाळण घेऊन हे चाळणीमधून गाळून घेणार आहोत. म्हणजे जर टोमॅटोच्या बिया किंवा आल्याचे काही पीसेस असतील तर ते बाहेर निघण्यासाठी आपण हेच आता हे गाळून घेतल्यानंतर मी आता परत पातेल्यामध्ये मध्यम आचेवर हे शिजायला ठेवलेलं आहे. शिजवून घेणार आहोत आपण. मी इथे त्यानंतर आपण 1 वाटी इथे साखर घेणार आहोत, 1 चमचा मीठ घेणार आहोत, पाव चमचा इथे काळे मीठ घातलेले आहे आणि 1 चमचा कश्मीरी मिरची पावडर आणि अर्धा चमचा लाल तिखट असं घालून त्यानंतर 2 ते 3 चमचे मी इथे व्हाईट व्हिनेगर घातलेलं आहे. टोमॅटो केचप जास्त दिवस टिकवण्यासाठी इथे व्हिनेगर घालायचं आहे. 10 ते 15 मिनिट आपण असंच गॅसवर शिजवून घेणार आहोत आणि मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे, खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता टोमॅटो केचप तयार झाले का नाही पाहण्यासाठी असं प्लेटमध्ये थोडं टोमॅटो केचप घेऊन पाहायचं. जर टोमॅटो केचपला ओघळ आला तर अजून थोडा वेळ गॅस चालूच ठेवून 4 ते 5 मिनिटांनंतर परत एकदा चेक करून पाहायचं. असं पद्धतीत टोमॅटो केचप आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता रंगही छान आलेला आहे. टोमॅटो केचप ठेवण्यासाठी मी इथे काचेची बरणी घेतलेली आहे. ती उकळत्या पाण्यातून अशी स्वच्छ करून घेतलेली आहे. 2 ते 3 मिनिट उकळत्या पाण्यात ठेवून त्यानंतर मी बाहेर काढून स्वच्छ कोरडी अशी फडक्याने स्वच्छ करून कोरडी करून घेतलेली आहे. आता भरणीही स्वच्छ कोरडी झालेली आहे आणि टोमॅटो केचपही थंड झालेला आहे. थंड झाल्यानंतर आपण हे असं भरणीमध्ये भरून ठेवणार आहोत. तुम्ही पाहू शकता टोमॅटो केचपला कलरही खूप सुंदर आलेला आहे आणि चवही खूप छान झालेली आहे. 6 महिने तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवून वापरू शकता, अजिबात खराब होत नाही. तर चला तर मैत्रिणींनो, तुम्ही देखील अशा पद्धतीत टोमॅटो केचप नक्की बनवून पहा आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.